Ambajogai शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीच्या माध्यमातून आम्ही तर आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. त्याचबरोबर आमचंही चॅनल आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा आमच्या चॅनलवरील कार्यक्रम पाहण्यासाठी लगेच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. Y C N news Ambajogai यावर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन दाबा. त्याचबरोबर आपल्याला दररोजच्या ताज्या घडामोडी आणि विविध कार्यक्रम आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. आम्ही दररोज विविध कार्यक्रम या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत, तरी पाहायला विसरू नका आपल्या हक्काचं चॅनल योगेश्वरी दर्शन.
अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी नूतन विद्यालयातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली दहावीच्या वर्गात असलेल्या साठ ते सत्तर विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पंचवीस आणि सव्वीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पंचवीस तारखेस मुंदडा परिवारातर्फे नंदकिशोर मुंदडा, ओमप्रकाश मुंदडा, अक्षय भैया व आमदार नमिताताई मुंदडा यांनी सर्वांचे स्वागत केले. त्यानंतर जोगाई हॉल व मंदिर विभाग शाळा परिसरास भेट देऊन सर्वांनी जुन्या स्मृती जागविल्या. योगेश्वरी देवी आणि मुकुंदराज दर्शनानंतर घाटनागनाथ परिसरात वनभोजनाचा आस्वाद घेत सूर्यास्तापर्यंत सर्वांच्या गप्पा रंगल्या, अशी माहिती यावेळी डॉक्टर खेडगेकर यांनी दिली आहे.
या ठिकाणी आमचे एक मित्र ओमप्रकाश इंदाणी, जे हिंगोलीला प्राध्यापक होते गणिताचे, तर त्यांच्या मुलीच्या विवाहानिमित्त तीन वर्षापूर्वी सगळेजण औरंगाबाद येथे जमले होते. त्यावेळी प्रत्येकाने
विषय आला असा करावा म्हणून.
एकमेकांना मोबाईल नंबर दिले आणि व्हॉट्सॲप ग्रुप एक तयार केला, अंबेजोगाई स्कूलमेट्स ग्रुप. त्यावर आम्ही एकमेकांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, त्याचप्रमाणे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. सगळ्यांची आता साठ वर्ष पूर्ण झालेली वयाची, कारण सुमारे शेहेचाळीस सत्तेचाळीस वर्षापूर्वी आम्ही या शाळेमध्ये शिकायला होतो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची आमची मॅट्रिकची बॅच दहावीची, त्यावेळी शिक्षकांचा एक संप होता आणि त्यानंतर आमची परीक्षा त्यामुळे तेव्हा लांबली आणि ऑगस्टमध्ये त्यावेळी रिझल्ट लागला होता.
लांबली.
बरेच जण मग आम्ही इथेच योगेश्वरी महाविद्यालयात प्रवेश घेतला. दहावी अकरावी बारावी आम्ही इथेच योगेश्वरी महाविद्यालयात, त्यावेळी ए सी चौधरी सर प्राचार्य होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांचं शिक्षण पूर्ण झालं. आणि मग नंतर प्रत्येकाने क कोणत्या ना कोणत्या व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेतला आणि आपलं आयुष्य जे आहे ते घडवलं म्हणायला हरकत नाही, कारण तो काळ थोडा वेगळा काळ होता, मुक्त अर्थव्यवस्थेचा काळ तो नव्हता. म्हणजे थोडीशी प्रत्येकाची अनेकांचीच आर्थिक परिस्थिती बिकट होती, पण अशा परिस्थितीतून ते मार्ग काढत कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत सगळ्यांनी मार्गक्रमण आयुष्याची केली आणि आज या ठिकाणी सर्वांना परत पुनर्भेटीचा आनंद मिळाला.
सव्वीस जानेवारी रोजी सर्वजण शाळेच्या ध्वजारोहण उपक्रमात उत्साहाने सहभागी झाले. या प्रसंगी माजी महानगरपालिका आयुक्त अच्युत हंगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून परिश्रमपूर्वक अध्ययन करून करिअर घडविण्याचा सल्ला दिला. त्यानंतर वर्गमित्र राजकिशोर मोदी यांच्या शैक्षणिक संकुलातील ध्वजारोहण कार्यक्रमासही सर्वजण उपस्थित राहिले. यावेळी काही जणांनी आपले मत व्यक्त केले.
मॅट्रिक अठ्ठ्याहत्तरच्या बॅचचं, म्हणून त्या शिरीषला नेहमी प्रयत्न करून सगळ्यांचं एकत्रीकरण करून चिक्षे आणि मी दोघांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन हे सगळं अरेंज केलं. सव्वीस पंचवीस आणि सव्वीस दोन दिवसाचं अरेंज केलं होतं हे कार्यक्रम. सगळ्यांना अंबेजोगाई स्कूलमेटमध्ये सगळ्यांना मॅसेज दिले होते. त्या मॅसेजप्रमाणे सगळे लोक आले. औरंगाबाद, पुणे, लोकल अंबेजोगाई असं सगळे आले. मुंबईवरून आले. ओम मुंदडा ओम मुंदडाकडे सुद्धा नाश्त्याची व्यवस्था केली होती. आजचा नाश्ता सगळा पापा मोदीकडे होता आणि सगळी सोय करून सगळे एकत्रित आले. पंचेचाळीस सत्तेचाळीस वर्ष नंतर एकमेकांना भेटणारे बरेच लोक होते.
योगेश्वरी नूतन विद्यालयातील गोटे गुरुजी सभागृहात सेवानिवृत्त शिक्षक ब्रिजलाल दायमा गुरुजी, लज्ञा कराड गुरुजी, माळवदे गुरुजी आणि दीक्षित गुरुजींचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. सर्व गुरुजनांनी त्यांच्या माजी विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी दीक्षित गुरुजी यांनीही सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आणि त्याचा अर्थ असा आहे की तेन त्यक्तेन भुंजिथा, म्हणजे जे काही तुमचं आहे त्याचा त्याग करून उपभोग घ्या. तर ही एक कल्पना विचित्र वाटते आपल्याला. उपभोग घेण्यामध्ये त्याग कसला आहे? उपभोग आणि त्याग हे वेगवेगळ्या संकल्पना आहेत, पण त्याग करून उपभोग घ्या असं त्या मंत्रामध्ये सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा की त्याग करून जो आनंद मिळतो तो आनंद सर्वोत्कृष्ट असतो आणि तो तुम्ही घ्या, हे या संस्थेचं ब्रीद वाक्य आहे आणि आपण हे आयुष्यभर लक्षात ठेवावं अशी प्रार्थना मी तुम्हाला करतो. या संस्थेमध्ये अनेक तुमच्या विद्यार्थी दशेमधल्या आठवणी तुम्ही शेअर केल्या असतील, एकमेकाशी हसत खेळत आनंदात जुन्या आठवणी, कोणत्या कोणत्या शिक्षकाच्या काही वृत्ती, त्यांच्या काही नकला, हे विद्यार्थ्यांचं एक आनंदाचं साधन असतं.
इयत्ता आठवीतील जवळजवळ तीस ते पस्तीस मित्र पंचेचाळीस वर्षानंतर एकत्र जमलो.
या भेटीत सर्वजण हसलो, कुमारवयातील गप्पा टप्पा चांगल्याच रंगल्या असेही काही जणांनी यावेळी बोलताना सांगितले.
मी रवींद्र पद्माकरराव देशपांडे धारूरकर, जैन गल्ली अंबाजोगाई येथे राहतो. तर मी एकोणीसशे एकाहत्तरला योगेश्वरी शिक्षण संस्थेत प्रवेश चौथीमध्ये प्रवेश घेतला आणि त्याच्यापर्यंत त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनपर्यंत याच संस्थेत पूर्ण शिक्षण मी अंबाजोगाई येथे केलं. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे मी एल विधी विधी परीक्षा एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर सत्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत या अंबाजोगाई येथील वकील संघामध्ये वकिलीचा व्यवसाय केला आणि त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मी दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायाधीश प्रथम वर्ग म्हणून न्यायालयीन सेवेत प्रवेश केला आणि दोन हजार बावीस साली जिल्हा न्यायाधीश म्हणून उस्मानाबाद येथून सेवानिवृत्त झालो. त्याच्यानंतर मला.
विशेष म्हणजे या कार्यक्रमानंतर वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी वीस ते पंचवीस रोपांचे वृक्षारोपण केले. योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या परिसरात हे वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले ब्रिजलाल दायमा गुरुजी यांनीही सर्वांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
कुठून पत्ते घेतले ते संस्थेनं त्यांना पत्र पाठविलं, फोन केले आणि एक मोठी असेंब्ली तयार केली ती. म्हणून लोकलमध्ये जे विद्यार्थी आपले राहतात त्यांनी जर हे कार्य केलं तर मला वाटतं की त्यांच्यापेक्षा आपण काही कमी नाही आहे. आपल्याकडे म्हणजे एकत्र करण्याची जी शक्ती आहे ती जास्त आहे. दरवर्षी कमीत कमी दोनशे तीनशे विद्यार्थी आपल्याकडून निघत होते.
तब्बल पंचेचाळीस वर्षानंतर शाळेतील वर्गमित्रांचा स्नेहमिलन सोहळा घडून आला. वर्गमित्रांच्या या स्नेहमिलन शाळेतील सोनेरी दिवसांच्या विविध आठवणींना उजाळा मिळाला आहे. यावेळी काही माजी विद्यार्थी यांनीही आनंद व्यक्त केला.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील शिवाजीराव राऊतमारे. मी जवळपास या योगेश्वरी शाळेमध्ये पाचवीपासून ते बारावीपासून या जवळपास आठ नऊ वर्ष या शाळेमध्ये मी शिक्षण घेतलं. खूप आनंद झाला. आज आमच्या जवळपास आम्ही शेहेचाळीस वर्षांनी जवळपास सगळेजण पन्नास वर्ष म्हणजे मित्र या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आणि जेवढे आमच्या आजूबाजूला तेव्हापासून जे काही आमचे सवंगडी होते त्यांनी जे जे काम या ठिकाणी केलं, आता खूप मोठ्या मोठ्या पदावर सगळे लोक आहेत, पण तरी देखील तो काळ स्मरणात ठेवून सगळे एकमेकाशी आज या ठिकाणी बोलले, एकमेकाशी त्यांचं वर्तन होतं आणि खूप आनंद झाला. या शाळेमध्ये आज गुरुजनांचा सत्कार झाला. त्या गुरुजनांना बघून ज्यांनी आम्हाला घडवलं, शिकवलं आणि या शाळेच्या प्रती आणि या आंबेजोगाई प्रती जी एक आमच्यामध्ये एक आत्मीयता निर्माण केली, समाजाप्रती एक आत्मीयता निर्माण केली, त्याचा खूप आम्हाला म्हणजे अभिमान आहे, खूप आनंद वाटला आणि सगळ्यांना बघून त्यांचा आज या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल म्हणजे खरोखर आम्हा सर्वांना आनंद वाटला.
या सर्व सवंगड्यांना पंचेचाळीस वर्षानंतर भेटून सुद्धा आपण नुकतेच भेटल्याची जाणीव झाली. जुन्या आठवणींना सर्वांनी उजाळा देत स्नेहभोजनाचा आनंद घेताना अशा भेटी वारंवार व्हाव्यात असा संकल्प एकमेकांनी मनात ठरवत एकमेकांची रजा घेतली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेले सत्कारमूर्ती माळवदे गुरुजी यांनीही अधिक माहिती देत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
बऱ्याच दिवसपर्यंत आम्ही स्टाफ रूममध्ये बसतच नव्हतो, बाहेरच आम्ही थांबायचो. स्टाफ रूममध्ये फक्त डस्टर खडू घेण्यासाठी आम्ही स्टाफ रूममध्ये जायचं. ते घेतलं की आम्ही आपलं बाहेर थांबायचं, ग्रंथालयात थांब, इकडं थांब, असंच करायचं. त्यावेळेला मग किंबोडे सर आम्हाला म्हणाले, अरे तुम्ही असं बाहेर बाहेर का करता? म्हणलं सर तुमच्यासमोर आम्ही खुर्चीत कसं बसायचं, आम्ही खुर्चीत बसायचंच नाही. ह्या सगळ्यांनी आम्हाला शिकवलेलं होतं. सोनपेठकरांनी शिकवलं होतं, बेतुजी गुरुजींनी शिकवलं होतं, हरबाजी गुरुजींनी शिकवलेलं होतं, बर्वे गुरुजींनी शिकवलेलं होतं आणि हे सगळे त्यावेळेला होते. आणि त्यावेळेला किंबोडे गुरुजी मला म्हणाले, अरे आता आपण बरोबर काम करतो ना म्हणले, बरोबर बसायला काय हरकत आहे? पण नाही, आमचं धाडस होत नाही म्हणलं बरोबर बसण्याचं. म्हणजे जे संस्कार त्यावेळेला आमच्यावरती झाले, आम्ही पूर्ण विद्यार्थी दशेपासून इथं त्यांच्या संपर्कात राहिलो.
विशेष म्हणजे ज्या आपण शाळेत शिकलो त्या शाळेमध्ये कुठल्या उणिवा भासू नयेत याची जाणीवसुद्धा करून देण्याचं कार्य आपण सर्वांनी केलं पाहिजे असे अनेकांनी सांगितले. त्याचबरोबर या ठिकाणी या शाळेच्या मुख्याध्यापिका पाठक मॅडम यांनी या ठिकाणी सर्वांना विनंती केली की या संस्थेसाठी आपण सहकार्य करावे. यावेळी अच्युत हंगे यांनी शाळेतील पाणी समस्या दूर करण्यासाठी स्वखर्चातून बोरवेल निर्माण करून देण्याची घोषणा केली.
आणि मी महापालिकेमध्ये काम केलं असल्यामुळे की पाण्याची आणि विद्यार्थ्यांना पाण्याचं काय नातं आहे किंवा पाण्याची नितांत आवश्यकता का असते, नसेल तर काय परिणाम होतात याची चांगली जाणीव मला आहे. तर दैवयोग असा चांगला आहे की इथंच अंबाजोगाई शहरामध्ये बोरवेलची जी गाडी आहे तर तो माझा मित्र आहे. तर आपल्याला कुठं पाहिजे, कधी पाहिजे ते सांगून द्या. मी तुम्हाला आठ दिवसात म्हणलं तर किंवा उद्या सकाळी म्हणलं तरी बोरची व्यवस्था करून देईल.
यावेळी संयोजक पुरुषोत्तम भुतडा, नरसिंह चिक्षे, ओमप्रकाश इंदानी यांनी मेळावा आयोजनाचा उद्देश सांगून यानंतर सर्व माजी विद्यार्थ्यांचा महामेळावा आयोजित करण्याची योजना असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
मी ओमप्रकाश श्रीरामजी इंदानी. माझं प- पहिलीपासून शिक्षण एकोणीसशे अडुसष्टपासून ते एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत मी पहिली ते एम एस सी पूर्ण शिक्षण या योगेश्वरी शिक्षण संस्थेमध्ये घेतलं. मी भाग्यवान आहे की लहानपणी श- बेथुजी गुरुजीच्या शेजारी जवळपास तीस वर्ष राहिलो. स्वामी रामानंद यांना समक्ष पाहिलेलं आहे आम्ही.
आणि बेतुजी गुरुजी या फॅमिलीचे संस्कार आमच्यावर आहेत झालेले. आणि हा जो ग्रुप आहे आमचा अंबाजोगाई स्कूलमेट, हा ग्रुप मी स्वतः तयार केला आणि त्यानंतर हा ग्रुप वाढत गेला आणि प्रत्येकाचा वाढदिवस, सुखदुःखाच्या गोष्टी आम्ही साजरा करतो.
सर्वांनी हैदराबाद मुक्ती संग्राम स्मृतीस्थळास भेट देऊन तेथील हुतात्मा स्तंभास अभिवादन केले. स्नेहभोजनानंतर मेळाव्याची सांगता झाली. यावेळी काही जणांनी आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मी डॉक्टर नागेश नागापूरकर, मी युरोलॉजिस्ट आहे औरंगाबाद येथे आणि माझं जन्मापासून ते एम एस सर्जरी हे शिक्षण हे अंबाजोगाईमध्ये झालं. माझे वडील योगेश्वरी शिक्षण संस्थेमध्ये सेक्रेटरी आणि अध्यक्ष होते, ॲडव्होकेट श्रीरामपंत नागापूरकर. आणि ह्या शाळेमध्ये जे आम्हाला संस्कार झाले ते संस्कार आणि ती आपुलकी ही पूर्णपणे माझ्या जीवनातली शिदोरी असं मी समजतो. आणि सध्या जे माझे काही माझं यश मिळालेलं आहे त्यामध्ये या संस्काराचा, आपुलकीपणाचा आणि या परिसराचा खूप मोठा वाटा आहे असं माझी प्रामाणिक भावना आहे. आजच्या गेट टुगेदर निमित्त सर्वांची भेट झाली. या शा शाळेमध्ये पुन्हा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर यायला मिळालं हे मी माझं भाग्य समजतो.
कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर पंचेचाळीस वर्षानंतर भेटलेल्या या सवंगड्यांनी पुढच्या वर्षी महामेळावा कसा करता येईल या संदर्भात एकमेकांशी चर्चा केली. तसेच अतिशय सुंदर परिसरात त्यांनी आनंदही लुटला आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.